आज आनंददायी शनिवार अंतर्गत प्रश्नमंजुषा स्पर्धा घेण्यात आली. विषय होता गणित. गणितासाठी लागणारं सर्व साहित्य बाहेर काढण्यात आलं. पहिली ते सातवीचा गट लक्षात ठेवून इयत्तावार विविध प्रश्न काढण्यात आले आणि त्यांचे त्याप्रमाणे राऊंड ठरवण्यात आले.
पहिले दोन राऊंड पहिली दुसरीसाठी असणार आहेत, पुढचे दोन राऊंड तिसरी चौथीसाठी असणार आहेत आणि त्याच्या पुढचे चार राऊंड हे सर्वांसाठी कॉमन असणार आहेत. शेवटचा राऊंड आपला जो क्विक रिस्पॉन्स आपण म्हणतो की रॅपिड फायर टाईप, की प्रश्न विचारल्या विचारल्या पटकन हात वर करायचा, ज्याचा हात पटकन वर येईल त्या संघाला संधी मिळेल आणि त्याचं उत्तर स्वीकारलं जाईल. बरोबर असेल तर मार्क्स मिळतील, नसेल तर 0 मार्क्स. दोन फेऱ्या ह्या बोनस राऊंडच्या असतील, ठीक आहे, म्हणजे पास होणार. ह्या गटाने नाही आलं तर ह्याने सांगायचं, ह्याला नाही आलं तर पुढचा गट. आणि बोनसचे अर्धा अर्धा मार्क, एका प्रश्नाला अर्धा मार्क असे तुमच्या गटामध्ये ते ऍड होते. ठीक आहे, काही शंका? आणि जी कोणती संख्या असेल ती पुढे यायची, उघडून बघायची आणि ती संख्या कोणती आहे ती सांगायची. बरोबर संख्या ओळखली तर तुमच्या गटाला 1 मार्क मिळणार आहे.
दाखव संख्या, दाखव सगळ्यांना दाखव. आता तू वाच, वाच तू. आणि सूची धर. आता वाच.
ओळखा किती येते,
लगेच.
ओळख.
79.
वीर बघ तू.
किती येते? असाच राऊंड होईल. चिठ्ठ्या आहे तिथे उचलायची, त्याच्यात जी संख्या लिहिली असेल ती वाचायची, ओळखून मोठ्याने सांगायची.
या गटातले नाही आले. थांबा, लक्ष द्या. चौथं थांब.
बरोबर,
हा, सांग.
6021.
बरोबर आहे.
219.
Very good. दाखवलीस?
बरोबर.
बरोबर, टाळ्या वाजवा.
2051. 689. 8181.
7 अधिक 2
कर, कर. 7 अधिक 2. 5 वजा 3. ऐकायचं हा नीट.
कमी करायचे.
कर की बोटांवर कर ना.
काय मी किती विचारले? बरोबर सांगितले, टाळ्या वाजवा.
5 वजा.
8 वजा 4 कर.
4.
व्हेरी.
अधिक 6. मोठ्याने सांग.
8. 1.
4. 4 अधिक अधिक 9 वजा 5.
5.
9. ते चुकीचं होतं हे ना ते.
3 अधिक 7. याचे बेरीज
काय करायचं?
वाजवायचे आहे.
3. सोपं सोपंच घेतलं.
14 त्रिक.
टाळ्या वाजवा. बरोबर. 19 5 आहे.
14. 18 ठे.
12 9 मॅडम.
हा.
108.
नाही विसरते.
20 90.
80.
1 ते 100 अंकामध्ये संख्यांमध्ये एक अंकी एकूण संख्या किती आहे?
Very good.
टाळ्या वाजवा. 1 ते 100 संख्यांमध्ये दोन अंकी एकूण संख्या किती?
90.
तिसऱ्या गटासाठी 1 ते 100 संख्यांमध्ये 0 असलेल्या संख्या किती? चौथ्या गटासाठी दोन अंकी समसंख्या किती आहे? नो.
9.
पुढचा गट
25. नाही.
नाही, त्याच्या बरोबर.
45. हा मॅडम, 45.
1 ते 100 संख्यांमध्ये 8 हा अंक किती वेळा येतो?
12.
सहावा गट उत्तर येतोय. सातवा गट द्यायचे उत्तर.
11.
8 हा अंक 11 वेळा येतो.
चुकलं.
ते 100 मध्ये ज्या दोन अंकी संख्या आहेत त्या दोन अंकी संख्यांमध्ये 5 असलेल्या संख्या किती आहेत? नाही आहेत? शुअर?
18.
18. 1 ते 100 संख्यांमध्ये 1 असलेल्या संख्या किती?
एक असलेल्या.
मॅडम, एक आणखी पण धरायचं ना?
कुठंही कुठंही एक असलेल्या.
बरोबर.